समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडीकरांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असणारे, कोरोना महापुरात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनसेवा करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री, आमचे मार्गदर्शक, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस कमिटी भिलवडी, भिलवडी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायत सेवक वर्ग व सर्व ग्रामस्थ, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. त्या अनुषंगाने सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन 100 दिवसात राबवण्यात येणाऱ्या कामांबाबत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. या 7 कलमी कार्यक्रमांमध्ये शासकीय कार्यालयांची स्वच्छता हा एक महत्त्वाचा भाग आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेल्या निर्देशांच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे संकल्पनेतून दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 ते 9 वाजण्याच्या दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालये, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय व अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांमध्ये संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः श्रमदान करून सर्व कार्यालय व बाहेरील परिसर यांची स्वच्छता केली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र झालेल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आलेली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. तसेच यापुढे देखील दर शनिवारी जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांचे संबंधित प्रमुख अधिकारी व अंमलदार यांना श्रमदान करून कार्यालय व परिसर स्वच्छ करण्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निर्देशित केले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.